तर दादा विनंती असेल लवकर यायचंय. त्यानंतर पुन्हा एकदा एक एक चांगला एक व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सत्कार असेल दिनेश गावडे सरांचा. त्या दिनेश गावडे सरांना विनंती करतो मंचावरती यायचंय. या ठिकाणी सत्कार केला जाईल निपुण मते यांच्या हस्ते. विनंती असेल दादा या ठिकाणी दिनेश गावडे सरांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
कोसबीवाडी संघातील ट्वेल्थ मॅन. पहिला चेंडू आणि बघा पहिल्या चेंडूवरती रिव्हर्स अटेम्प्ट इथे केलाय. वाईड असणार आहे. दुसरा चेंडू आहे का? दुसऱ्या चेंडूवरती रिव्हर्स अटेम्प्ट केलाय. चेंडू यावेळी बघा पुन्हा एकदा एक चांगला फटका, स्वीपचा फटका बघायला मिळतो आपल्याला. स्क्वेअर लेग रिजन वरती चांगलं क्षेत्ररक्षण, खूप चांगली running between the wickets. Collection थोडंसं चुकीचं होतं, ते जर कलेक्शन चांगलं झालं असतं. गौरव आहेत गोलंदाजी मार्कवरती. पहिलं षटक घेऊन पहिला चेंडू निर्धाव फेकला, त्यानंतर एक स्क्वेअर आणि त्यानंतर या चेंडूवरती आल्या दोन धावा. पहिला चेंडू अखूट टप्प्याचा चेंडू आहे, दिशेपासून पुन्हा एकदा थोडेसे भरकटलेत. व्हाईट बॉल, अजून एक स्क्वेअर चेंडू. यावेळी विकेटचा प्रयत्न केला, फक्त आणि फक्त प्ले अँड मिस. पुन्हा एकदा बघा आजकाल क्रिकेटमध्ये यष्ट्या सोडून चेंडू खेळणं हे काही नवीन नाही आहे. अगदी चेंडूच्या लाईनवरती जाण्याचा प्रयत्न बॅटरचा असतो. स्विच हिटचा वापर केला, यावेळी सक्सेसफुल झालाय. कनेक्शन होत आहे बॅटचा आणि बॉलचा आणि चेंडू बघूयात किती धावा देणार आहे. चेंडू निघून जातोय, धन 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 करत सीमारेषा पार येतोय चौकार. चार धावा, चार चेंडू आठ धावा. पुन्हा एकदा स्विच हिटचा वापर केला, यावेळी मिस टायमिंग असणारे चेंडू हवेमध्ये झेलची शक्यता होती. पण बघा नक्कीच जे खेळाडू आहेत तिथे शॉर्ट थर्ड मॅन रिजन वरती ते देखील आपल्याला सांगतात. अगदी गली आणि शॉर्ट थर्ड मॅन रिजन वरती होते की उन्हाचं सावट आहे, अगदी आता डोक्यावरती सूर्यदेव आलेत आणि त्यामुळे तो झेल घेणं शक्य नाहीये. अगदी ब्लाइंड स्पॉट निर्माण होतो, चेंडू हरवतो, आपल्याला दिसत नाही चेंडू.
पुढील चेंडू अगदी ब्लॉक पद्धतीचा हा चेंडू होता. पायाचा यष्ट्यांचा वेग घेणारा हा चेंडू होता. सावरलाय स्वतःला लेग बाय स्वरूपाने, म्हणजे बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. चेंडू पायाला आदळतोय लेग बाय स्वरूपाने. ही धाव. षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा आहेत धाव फलकावरती दहा धावा. सिद्धेश येत आहेत गोलंदाजी मार्कवरती. Right arm over the wicket. पहिला चेंडू आणि पहिला चेंडू अगदी ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू होता. सुरेख गोलंदाजी करतायत. आणि हे चेंडू नक्कीच फेकणं खूप कठीण आहे. आपल्याला मैदानाच्या बाहेरून आपण नेहमी म्हणत असतो, चर्चा होत असते की ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू फेकायचा होता, पण तो फेकणं, एक्झिक्यूट करणं खूप कठीण कार्य आहे. ते कार्य सिद्धेशनी पहिल्या चेंडूवरती खूप चांगलं केलंय. अकरा धावा धावफलकावरती. यावेळी मोठा फटका येतोय. खूप चांगलं कनेक्शन बॅट आणि बॉलचं. चेंडू जाणार आहे का? तर येस, चेंडू पुन्हा एकदा धन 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 करत निघून जातोय स्क्वेअर लेग सीमेच्या पलीकडे. येत आहेत चार धावा, चौकार. पुढील चेंडू चौकार नक्की झालाय. बघूयात गोलंदाज कमबॅक करतोय का. यावेळी विकेटचा प्रयत्न केला होता. नक्की चांगली गोलंदाजी, चेंज ऑफ पेस, गतीमध्ये थोडंसं परिवर्तन केलं होतं. ती गती थोडीशी कमी करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. नरेंद्र सर, व्हेरिएशन्स ही वारंवार आपण चर्चा करत असतो की आपल्याकडे प्रचंड वेग जरी असला तरी तो व्हेरिएशन असणं गरजेचं आहे. टप्पा प्रत्येक चेंडूवरती एका स्पॉटवरती टाकला तर फलंदाज अटॅक करेल. त्या अटॅकला प्रत्युत्तर आपल्याकडे असणारे व्हेरिएशन. चांगली गोलंदाजी आणि यावेळी मोठा फटका येतोय. कनेक्शन आहे का चांगलं? किती धावा मिळणार आहेत? चेंडू नो मॅन्स लँड मध्ये आणि मिळेल इथे देखील चौकार. आपल्या या मैदानावरती सर्वात मोठं जागा जर असेल तर ती राईटी बॅटरसाठी काव कॉर्नर रिजन आहे, जो अगदी लॉंग ऑन आणि मिड विकेट या रिजनच्या मधोमध येतो. त्याला म्हटलं जातं तो काव कॉर्नर रिजन. तो रिजन म्हणजे सर्वात मोठा आहे. दुसऱ्या कुठल्याही मैदानावरती सहजरित्या ह्या सहा धावा होत्या, पण फटक्याचं देखील कौतुक करावं तेवढं कमी आहे. यावेळी देखील पुन्हा एकदा एक वेगा फटका बघायला मिळतोय, स्वीपचा फटका. मी स्वतःला झोकून दिलं. खूप चांगलं क्षेत्ररक्षण स्क्वेअर लेग वरती. दुसरा धाव घेण्याचा मानस असणार आहे. धावचीतची शक्यता. स्वतःला पूर्णपणे सोपून इथे टाकलं होतं, झेप घेतली होती, डाईव्ह मारली होती, तरी देखील खूप चांगलं क्षेत्ररक्षण. आणि हेच क्षेत्ररक्षण जर कारण ठरलंय इथे फलंदाजाला तंबूच्या आशेला परत पाठवण्याचं. बॅटर बाद होत आहेत.
रोहित बाद होत आहेत. चला इथे एक तत्पूर्वी आपण शुभ सन्मान करणार आहोत आपल्या अतिथी जगन्नाथ वरदवटकर साहेबांचा. सुनील डावळ साहेब, आपल्याला विनंती असेल आपल्या हस्ते आपण शुभ सन्मान करायचा आहे जगन्नाथ साहेबांचा. स्पर्धेला खूप मोलाचा वाटा त्यांचा देखील हातभार लागलाय आणि अशाच मान्यवरांचे हातभार लागणं गरजेचं आहे. एक संकल्पना बघितली पेढांबे गावाच्या या सुपुत्रांनी आणि त्यांना साथ दिली आपल्या या मान्यवरांनी. ते साथ देणं खूप गरजेचं आहे. गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज कमबॅक केलाय. कमबॅक गोलंदाजाचा नाही तर त्या क्षेत्ररक्षकाचा मी नक्कीच म्हणेन. कृष्णा यांनी खूप चांगली फलंदाजी क्षेत्ररक्षण केलंय. स्क्वेअर लेग वरती तैनात होते. विकेट करण्याचा प्रयत्न, कव्हर्स वरती क्षेत्ररक्षक आहे तिथे, तिथे देखील चांगलं क्षेत्ररक्षण. एका धावेवरती रोखून ठेवलंय. एका धावेनी धावफलक पुढे सरसावलंय. बावीस धावा धावफलकावरती. षटकाच्या समाप्तीनंतर बावीस धावा धावफलकावरती आहेत. शेवटचं षटक मार्गस्थ स्लॉग षटकमध्ये गोलंदाजी करण्यासाठी येत आहेत प्रथमेश. आणि पहिला चेंडू बघा, पहिल्या चेंडूवरती गतीमध्ये परिवर्तन केलं होतं. चेंज ऑफ पेस अगदी पहिल्या चेंडूवरती, पण चेंडू दिशाहीन असणार आहे. पंचांनी दोन्ही हात समांतर केलेत. तिची पॉपिंग क्रीज असते. अमित देखील डोळ्यात तेल ओतून सकाळपासूनच चांगली कामगिरी करतोय. अमितचं देखील तेवढंच कौतुक. कारण बघा नरेंद्र सर, आपण एखादी चूक केली समालोचनामध्ये आपण क्षमा मागू शकतो. पंच देखील त्यांच्या एक वेगळ्या शैली क्षमा मागू शकतात. यावेळी विकेट करण्याचा प्रयत्न केला. मिस टायमिंग स्ट्रोक असणार आहे. चेंडूच्या खाली खेळाडू येतोय, झेलचा प्रयत्न केलाय, पण चेंडू नोमॅन्स लँड मध्ये अगदी दोन खेळाडूंच्या मधोमध चेंडू पडतोय आणि दोन धावा इथे मिळणार आहेत. दोन धावांच्या साहाय्याने धावफलक पुढे. धावा आहेत धावफलकावरती सव्वीस धावा. आपण चर्चा करत होतो की अमितची कामगिरी का उल्लेखनीय आहे, कारण अगदी प्रत्येक चेंडूवरती योग्य ते टिपणं गरजेचं आहे, अन्यथा वाद वाद विवाद होत असतात अनेक स्पर्धांमध्ये आपण बघतो. पण खूप चांगली कामगिरी अमितची देखील. यावेळी पुन्हा एकदा त्याच दिशेने मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा मिस टायमिंग स्ट्रोक. एक धाव तर नक्कीच मिळेल, दुसऱ्याचा प्रयत्न होतोय आणि बघा दोन धावा इथे देखील पूर्ण केल्यात. डायरेक्ट हिट झाली आहे, पंचांकडे अपील, तिसऱ्याचा प्रयत्न ओव्हर थ्रो मध्ये देखील तीन धावा होत आहेत का पूर्ण? तर येस, तीन धावा इथे पूर्ण होतील.
गट ए, ग्रुप ए मधली ही मॅच, ग्रुप ए मधली पहिल्या फेरीतील शेवटची मॅच. यानंतर विनर्स विनर्स मध्ये अजून एक मॅच होईल. पूल बी ला देखील मी विनंती करतो, आपण देखील सज्ज राहायचंय. एका सामन्यानंतर आपला सामना असेल. गोलंदाजी मार्कवरती प्रथमेश आहेत, चांगली गोलंदाजी करतायत. धावा धाव फलकावरती आहेत एकोणतीस धावा, ट्वेंटी नाईन. तीन चेंडूचा खेळ शेष आहे. यावेळी विकेटचा प्रयत्न केला होता, फक्त कार्पेटच्या साहाय्याने ऑन ड्राईव्ह बघायला मिळते आपल्याला लॉंग ऑन रिजन वरती. दोन धावा तर नक्कीच पूर्ण केल्यात. बघा तिसऱ्याचा प्रयत्न देखील होतोय का, तर तिसऱ्याचा देखील प्रयत्न करतायत. फेकी चुकीची आहे, चुकीची फेकी आहे. जिथे फक्त आणि फक्त एक धाव होती तिथे दोन अतिरिक्त म्हणजे एकूण तीन धावा इथे मिळतात. आणि बघा प्रतिस्पर्धी संघ देखील तेवढाच मोठा आहे, पिंपलवाडी संघ मागच्या वर्षीचा फायनलिस्ट संघ आहे. ते तो मनोबळ, तो कॉन्फिडन्स त्यांच्याकडे आहे. यावेळी देखील हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न होता, बॅटची फक्त कडा लागते. कवच रिजन वरती एक धाव तर मिळणार आहे. पुन्हा एकदा दुसऱ्याचा प्रयत्न होतोय. यावेळी फेकी चूक होत नाहीये, बॅटर होत आहेत बाद. धावचित स्वरूपाने अजून एक गडी गमावा लागतोय पिंपलवाडी या संघाला.
हॅलो, तर या ठिकाणी तर या ठिकाणी या ठिकाणी एक आर्यन बाबू चिराला नॅशनल बेकरीचे सर्वसर्वा यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले. तरी दादा स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आणि विनंती असेल मंचावरती यायचं आहे आणि या ठिकाणी स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे विलास वरवटकर सर आमच्या पेढांबे गावचे ग्रामस्थ यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले. तरी स्पर्धेच्या माध्यमातून दादा आपलं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत असेल, विनंती असेल मंचावरती यायचं आणि या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे.
आणि बघा सर, स्वागतासाठी नो बॉल देखील गोलंदाजांनी फेकलाय, म्हणजे फ्री हिट. फ्री हिट म्हणजे एक सुवर्ण संधी. बॅटर फक्त चार प्रकारे आउट होऊ शकतो, ते नक्कीच सांगेन मी तुम्हाला कसे. सुरेख गोलंदाजी, काय कमबॅक केलाय. फ्री हिटचा चेंडू हाताळायचा असेल तर तो असा हाताळावा. अगदी बॅटचाही संपर्क झालेला नाहीये, चेंडू पायाला आदळतोय, म्हणजे लेग बाय स्वरूपाने ही एक धाव मिळणार आहे. धावचित स्वरूपाने बॅटर बाद होऊ शकतो फ्री हिटमध्ये. त्यानंतर ऑब्स्ट्रक्टिंग the field देखील आहे. असे दोन ते तीन प्रकार आहेत ज्या प्रकारे बॅटर फ्री हिटच्या चेंडूवरती देखील आउट होऊ शकतो. सर्वात प्रचलित आणि माहीत असलेला म्हणजे धावचित स्वरूपाने आहे, पण अजूनही बरेच प्रकार आहेत. क्रिकेटचे नियम गोलंदाज शेवटच्या षटकामध्ये प्रथमेश चांगली गोलंदाजी करतोय. पस्तीस धावा धावफलकावर. विकेटचा प्रयत्न केला, अगदी पुढे चेंडू होता, लाऊड अपील पंचांकडे होते. कॉट बिहाइंड the विकेटची अपील होती, पण बॅटर आउट होत आहेत धावचेत स्वरूपाने. अजून एक गडी बाद. षटक संपलाय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावा आहेत धावफलकावरती पस्तीस धावा आणि जिंकण्यासाठी बनवायच्यात छत्तीस धावा. आणि नक्कीच एक प्रेक्षणीय मॅच देखील आपल्या भेटीस येणार आहे. त्याचं वेळापत्रक देखील आम्ही तुम्हाला सांगू. पेढांबे इलेव्हन विपक्ष पंचकृषी इलेव्हन या दोन्ही बलाढ्य संघांमध्ये ही मॅच असणार आहे. दिलीप वेळे कर्णधार आहेत पंचकृषी इलेव्हन संघाचे आणि अभि मते कर्णधार आहेत पेढांबे संघाचे, पेढांबे इलेव्हन संघाचे. निर्णायक मॅच, खूप चांगला सामना, प्रेक्षणीय सामना आपल्या भेटीस येतोय आणि मंत्रमुग्ध केलंय आत्तापर्यंत होणाऱ्या मॅचेसनी आपल्याला. जे ब्रीद वाक्य आहे, परंपरा क्रिकेटची, स्पर्धा सन्मानाची, या वाक्याने देखील भरपूर इम्प्रेस केलंय. वयात पुन्हा एकदा आपण मॅचकडे. पिंपलवाडी संघाने तीन षटकांमध्ये बनवल्यात पस्तीस धावा, जिंकण्यासाठी बनवायच्या छत्तीस धावा. सकाळच्या सत्रामध्ये आपण बघितलं तर धावा येणं थोडंसं कठीण होतं. त्याच्या मागचं कारण असं असतं की सकाळच्या सत्रामध्ये डव असतो थोडासा खेळपट्टीवरती, त्यानंतर चेंडू पडल्यावरती उसई मिळत नाही, चेंडू देखील थोडासा ओलसर होतो, बॅटवरती प्रॉपर येत नाही. पण जसा सूर्यदेव डोक्यावरती येतो खेळपट्टी उन्हाने तापते आणि खेळण्यासाठी, बॅटिंग करण्यासाठी खेळपट्टी खूप चांगली होते. आणि त्याच कारणास्तव आपण बघतोय पहिल्या दोन सामन्याला वगळता प्रत्येक मॅचमध्ये धावसंख्या थोडीशी वर गेली आहे. आता देखील धावसंख्या आपण बघितली तर पस्तीस धावा झाल्यात, छत्तीसचं लक्ष म्हणजे एक फायटिंग टोटल. तीन षटकांची मॅच, अकरा पूर्णांक आणि बाराच्या सरासरीनी ह्या धावा कुटायच्या. चला कोसबीवाडी संघ, दोन्ही बॅटर्स मैदानामध्ये दाखल होत आहेत. योगेश आणि कान्हा हे बॅटर्स मैदानावरती. छत्तीस धावा बनवायच्या आहेत, अठरा चेंडू छत्तीस धावा, तीन षटकांची मॅच, निर्णायक मॅच आणि प्रत्येक मॅच ही निर्णायक असणार आहे. नॉकआउट पद्धतीचे मॅचेस आपण बघतोय, ज्यात दुसरी संधी आपल्याला मिळणार नाहीये आणि त्यात देखील फक्त तीन षटकांची मॅच. संकल्पना खूप चांगली आहे. साई गणेश चषक दोन हजार चोवीस तिसऱ्या वर्षामध्ये, तिसऱ्या पर्वामध्ये आपण आहोत.
चला, जे सी सी रामनवाडी आणि शिवशक्ती भातगाव संघ, दोन्ही टीम्सला विनंती असेल, खेळाडू आले तरी चालतील, आपण आपलं फळार घेऊन जायचंय. आणि येस, गट बी मधले संघ, सर्व संघ आपल्या कुठलाही खेळाडू आला तरी चालेल, आपण आपलं फळार इथे घेऊन जायचंय. अंकुश येत आहेत गोलंदाजी मार्कवरती. मागच्या वर्षाचा फायनलिस्ट संघ कामगिरी करतोय, पस्तीस धावा केल्यात. अंकुश गोलंदाजी मार्कवरती, अंकुशला फेस करेल योगेश, योगेशला साथ देईल कृष्णा. असं म्हटलं जातं ना की क्रिकेटमध्ये जो नॉन स्ट्रायकिंग यांचा बॅटर आहे तो देखील एक पारदर्शक आरशासारखं काम करतो, तो देखील सांगतो स्ट्रायकिंग यांच्या बॅटरला. पहिला चेंडू आणि पहिला चेंडूवरती मिस टायमिंग स्ट्रोक असणार आहे, झेलची शक्यता आणि पहिल्या चेंडूवरती गडी बाद. योगेश सारख्या मोठ्या फलंदाजाला अगदी पहिल्या चेंडूवरती तंबूच्या आशेला परत पाठवलंय. पस्तीस धावा धाव फलकावरती आपण बघितले, आपल्याला नक्की असं वाटत होतं की ही धावसंख्या थोडीशी कमकुवत आहे का, पण ती नाही आहे, कारण ह्या संघाला कसं खेळायचं ते माहित आहे. गोलंदाजी पण तेवढीच सुदृढ आहे, खूप चांगली गोलंदाजी, अंगाचा वेग घेणारा पहिला चेंडू, बॅटची कडा, खूप चांगली झेल आणि योगेश तंबूच्या आशेला जात आहेत परत.
हॅलो, तर या ठिकाणी विनंती असेल जे सी सी रामणवाडी, शिवशक्ती भातगाव, साई गणेश पेढांबे, उमेश स्मृती ओमकार क्रिकेट टीम भडवळेवाडी, श्री गांगेश्वर टीम पेरंदेवाडी निवईवाडी, मोरिया क्रिकेट संघ धामापूर जाधववाडी आणि स्टार गावडे वाकसलवाडी आणि वरवटकरवाडी पेढांबे या सर्व बी ग्रुपमधील सर्व संघांना विनंती असेल आपला एक खेळाडू मंचाजवळ पाठवायचा आणि आपला फळोपहार या ठिकाणी घेऊन जायचा आहे. तर या ठिकाणी एक सत्कार केला जाईल. तर या ठिकाणी विनंती असेल अरुण वेले यांना विनंती असेल यांच्या ठिकाणी सत्कार केला जाईल. तर या ठिकाणी मी आसिफ बाबू चिराले यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार केला जाईल. तर या ठिकाणी वळूयात एकदा मैदानाच्या दिशेने काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या चेंडूवरती एस टीच्या मागे एक झेल होता, झेल मात्र या ठिकाणी चांगला टिपला जातोय. दुसऱ्या चेंडूवरती मात्र पुन्हा एकदा चांगली अपील या ठिकाणी पाहायला मिळाली.
येस सर, दोन चेंडू आणि दोन गडी इथे बाद झालेत, म्हणजे गोलंदाज अंकुश हा हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती उभा आहे. बघूयात स्पर्धेतील पहिली हॅट्रिक कव्हर होत आहे का, पर स्पर्धेतील पहिली हॅट्रिक अंकुश आपल्या नावावरती करतोय का? अंकुशने तर नक्कीच अंकुश लावलाय सर, बॅटरवरती अंकुश लावलाय. पण बघूयात हॅट्रिकचा मानकरी ठरतोय का? तिसऱ्या पर्वाची पहिली हॅट्रिक अंकुशच्या नावावरती येते का? बॅटरवरती थोडासा दबाव, थोडासा दडपण असणार आहे, पण इथूनही मॅच संपलेली नाहीये.
अक्षय येत आहेत मैदानावरती पॉपिंग क्रीजच्या आतमध्ये. फेरबदल क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा होतोय. अगदी फाईन लेगच्या खेळाडूला आता स्क्वेअर लेग रिजन वरती आणलाय. काय स्ट्रॅटेजी असणार आहे? हॅट्रिकचा चेंडू, अंकुश गोलंदाजी मार्कवर. चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन केलं होतं. अपील देखील थोडीशी केली होती. असं म्हणतं ना क्रिकेटमध्ये की हाफ हार्टेड अपील. पण सर्वात महत्वाचं म्हणजे आतापर्यंत अंकुशनी तीन चेंडू फेकले, दोन गडी बाद केलेत, एकही धाव दिलेली नाहीये. खूप चांगली गोलंदाजी. अकुटप्याचा चेंडू भिरकवण्याचा प्रयत्न. इथे देखील येतोय का निर्धाव चेंडू? तर येस, इथे देखील निर्धाव चेंडू आलाय. चार चेंडू, चारही चेंडू निर्धाव, त्यात दोन गडी बाद केलेत. अजूनही दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. अजून एक सुवर्ण संधी अंकुशला, तीच म्हणजे मेडन षटकाची. बघूयात ते पूर्ण करू शकतोय का. यावेळी स्विंग केलाय चेंडूला. फाईन लेग रिजन वरती खेळाडू नाहीये तिथे. नोमॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय. दोन धावा नक्कीच इथे पूर्ण होतील. दोन धावा बघता बघता पूर्ण झाल्यात. खूप चांगली रनिंग बिटवीन the wickets. मागच्या चेंडूवरती त्याच रिजनवरती खेळाडू तैनात होता. त्या खेळाडूला स्क्वेअर लेग रिजनवरती हलवण्यात आलं होतं. तिथेच तैनात असता तर कदाचित ही देखील विकेट अंकुशच्या नावावरती लागली असती. काय स्ट्रॅटेजीज आहेत? तर संयम ठेवणं देखील तेवढंच गरजेचं आहे, कारण मॅच अजून संपलेली नाहीये. शेवटचा चेंडू पुढे भिरकावले आणि यष्ट्या केल्या उद्ध्वस्त. दांडी केली इथे गोल. अजून एक गडी आपल्या नावावरती अंकुशने लावलाय. अजून एक बॅटरच्या बॅटला अंकुश अजून एक गडी होतोय गारद. खूप चांगली गोलंदाजी. अगदी सहा चेंडूंवरती दोन धावा दिल्यात आणि तीन गडी बाद केल्यात. साई गणेश चषकाचे मॅनेजर सूरज यांच्या हस्ते आपण फळहार देत आहोत अक्षय यांना. बडवळेवाडी. अंकुशने तर खूप चांगली कामगिरी केली आहे. बघूयात येणारे बॅटर कशी कामगिरी करतायत. कोसबीवाडी संघ इथून कमबॅक करायचा असेल, तीन बॅटर मैदानात गेल्यात, तीन बॅटर मैदानाच्या बाहेर देखील आलेत. आणि कृष्णा यांनी संपूर्ण षटक नॉन स्ट्रायकिंग एंड वरून बघितलंय. पहिला चेंडू बिग हिटचा प्रयत्न होता, अगदी मोठा फटका एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न होता. लाईन चुकीची नक्कीच आहे. ऑफस्टंपच्या अगदी बाहेरचा चेंडू. अल्प उपहार घेण्यासाठी तीन संघ, श्री गंगेश्वर क्रिकेट टीम, त्यानंतर मोरिया क्रिकेट संघ धामापूर जाधववाडी, अजून एक स्क्वेअर चेंडू आणि त्यानंतर वाक्सलवाडी. या तीन संघाचे खेळाडू कुठे असतील त्यांनी यायचे आपलं फळहार घेण्यासाठी. दोन चेंडू फेकलेत सचिननी, दोन्ही चेंडू स्क्वेअर फेकलेत, वाईट फेकलेत. छत्तीस धावा करायच्यात, त्यातील दोन धावा झाल्यात. अजूनही मॅच संपलेली नाहीये. बारा चेंडूचा खेळ शिल्लक आहे. यावेळी फुल टॉस चेंडू होता, अगदी सबमरीन होणारा हा चेंडू. बॅटची टॉप एज, झेल इथे सुटलाय आणि बघता बघता दोन धावा देखील इथे पूर्ण होत आहेत. एका गोलंदाजांनी सहा चेंडूंवरती फक्त दोन धावा दिल्यात, तर पुढील गोलंदाजांनी काय केलंय, एकही चेंडू फेकला नाहीये, दोन धावा दिल्या होत्या. हा चेंडू लिगल आहे, पंचांकडे अपील नक्कीच करतायत, पण सबमरीन थोडासा डीप होणारा चेंडू होता, त्यामुळे पंचांचा देखील योग्य तो निर्णय. सहा धावा धावफलकावर. पुन्हा एकदा चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन, पण यावेळी यष्ट्या केल्यात. पुन्हा एकदा उद्ध्वस्त. अजून एक चेंडू जो घेतोय यष्ट्यांचा वेग आणि पाठवतोय फलंदाजाला तंबूच्या आश्रयाला परत. अजून एक बॅटर होतोय बाद. आता बाद होत आहेत कृष्णा. सलामीला आले होते. हे बघा काय माइंडसेट असेल कृष्णा यांचं. एक चांगले खेळाडू आहेत, योगेश देखील तेवढेच चांगले खेळाडू आहेत जे सलामीला आले होते, पण समोरून त्यांनी संपूर्ण खेळ बघितला आणि तेच असतं ना की हा खेळ जेवढा फिजिकल फिटनेसचा आहे तेवढाच आपल्या माइंडसेट मेंटॅलिटीचा देखील आहे. नरेश येत आहेत बॅटिंगसाठी. आपलं मनोबळ नक्कीच ढासळलं असावं. पूर्ण संपूर्ण षटक नॉन स्ट्रायकिंग एंडवरून बघितलं, प्रत्येक बॅटर येतोय आणि जातोय. फक्त दोन धावा त्या पहिल्या षटकामध्ये. या षटकाचा विचार केला तर आतापर्यंत चांगलं कमबॅक म्हणेन मी. पुन्हा एकदा स्लोअर वन पद्धतीचा चेंडू, पुन्हा एकदा चेंज ऑफ पेस, पुन्हा एकदा अगदी टेम्प्ट करणारा हा चेंडू होता. बॅटरला टेम्प्ट करणारा हा चेंडू होता. या चेंडूवर प्रहार करायचा तर बॅटरकडे ती ताकद असणं गरजेचं आहे. बघूयात नरेश यांच्याकडे ती ताकद आहे का. पुन्हा एकदा अजून एक टेम्पटिंग चेंडू होता, one bounce long on region वरती थोडंसं खराब क्षेत्ररक्षण होत आहे. बॅकअप चांगला आहे तिथे. दोन धावा तर पूर्ण, तिसऱ्याचा देखील प्रयत्न, धावचीतची शक्यता इथे असणार आहे आणि बॅटर धावचीत स्वरूपाने बाद होतील. जर एवढे गडी बाद झाले तर ह्या एका धावेसाठी रिस्क घेण्याची काय आवश्यकता होती, असा विचार नक्कीच दोन्ही बॅटर करतील, पण तोपर्यंत वेळ झालेला असेल का. सिद्धू येत आहेत बॅटिंगसाठी. बरदास्त बघितलं तर शरीर यष्टी आहे आणि त्याचाच उपयोग त्यांना इथून करावा लागणार आहे, कारण समोरून गोलंदाजी देखील अगदी स्लोअर वन पद्धतीची होती आहे. नरेश बाद झालेत. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू, पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी.
आणि बघा का हा संघ मागच्या वर्षी विजेतेपद त्यांनी मिळवलं होतं ते आपल्याला दाखवून देतात त्यांच्या खेळाने. मोठा फटका येतोय, कनेक्शन आहे का चांगलं? तर कनेक्शन नाहीये इथे चांगलं. खूप चांगला झेल टिपलाय, अप्रतिम कॅच. आणि अजून एक बॅटर, अजून एक बॅटर होत आहेत आउट, अजून एक गडी बाद होतोय. दोन षटकांचा खेळ इथे संपलाय. धावा धाव फलकावरती आहेत एकेरी आकड्यावरती फक्त आणि फक्त आठ धावा आणि गडी बाद झाल्यात, सहा गडी बाद झाल्यात. नरेश सर, क्रिकेटची मॅच आहे की हॉकीची मॅच आहे असं स्कोअरबोर्ड बघून नक्कीच आपले प्रेक्षक यू टी सी वाहिनीवरती बघत असतील, पण थोडासा खराब खेळ, आजचा दिवस कदाचित थोडासा खराब असावा. छत्तीस धावा, गोलंदाजी चांगली केली, पस्तीस धावांवरती रोखलं एक फायनल जिंकलेल्या संघाला. त्यानंतर फलंदाजीमध्ये थोडंसं आपण बघितलं तर संयमी खेळ करणं गरजेचं होतं. दोन विकेट्स गेल्यानंतर थोडीशी पार्टनरशिप बनवणं गरजेचं होतं. यावेळी देखील पुन्हा एकदा अजून एक टेम्प्ट करणारा चेंडू, अजून एक स्लोवर पद्धतीचा चेंडू, डाव्या यष्टीच्या बाहेरून, लेगस्टंपच्या बाहेरून स्क्वेअर पद्धतीचा चेंडू, व्हाईट बॉल. नऊ धावा धावफलकावरती. इथून सामन्याला कलाटणी द्यायची म्हटलं तर दोन तीन चेंडूंवरती दोन किंवा तीन लगातारचे षटकार आणि मॅच मध्ये रोमांच. ताकद आहे, ताकदीचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला, पण गोलंदाजी काय सुदृढ गोलंदाजी होते. अगदी एक गोलंदाज बघितला आपण, पहिला गोलंदाज अंकुश, खूप चांगली गोलंदाजी, वेग अंकुशकडे होता, व्हेरिएशन्स होते. त्यानंतर सचिननी अगदी आपल्या फिरकीवरती नाचवलंय प्रत्येक बॅटरला. यावेळी देखील वेग आहे, कनेक्शन खूप चांगलं आहे का इथे तर नाहीये. काय क्षेत्ररक्षण केलंय, what a fielding, स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं इथे आणि चेंडूला मैदानावरती ठेवण्याचा प्रयत्न केला होता. काय फिल्डिंग केली, एकदा जोरदार टाळ्यांनी अभिवादन करायचं या खेळाडूचं. खूप चांगलं क्षेत्ररक्षण, हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. बघा आवश्यकता आहे का तर नरेश सर आवश्यकता अशी नाही आहे, पण आपली कमिटमेंट या खेळाप्रती काय आहे ती हा संघ दाखवून देतोय की का आम्ही मागच्या वर्षी हे पारितोषिक आपल्या गावात आपल्या वाडीत नेलं होतं. पुन्हा एकदा त्रिफळा उद्ध्वस्त, गोलंदाजांनी कमबॅक केलाय. ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू यष्ट्या केल्यात उद्ध्वस्त. अजून एक फलंदाज होत आहेत बाद आणि हा सातवा झटका लागत असताना कोसबीवाडी संघाला. कदाचित ही मॅच, हा सामना ह्या वर्ष आणि ह्या वर्षातील साई गणेश चषक दोन हजार चोवीस मधली ही कामगिरी विसरलेत, एक खराब दिवस म्हणून विसरून पुढच्या वाटचालीकडे बघण्याची आवश्यकता आहे. कारण क्रिकेट हा खेळ अनिश्चिततेचा असतो. एक दिवस तुमचा आहे तर दुसरा दिवस प्रतिस्पर्धी संघाचा असतो. हरकत नाहीये, खेळ करणं गरजेचं आहे. तो स्पिरिट त्यांच्यामध्ये आहे. तीन चेंडूचा खेळ झालाय, एक चौकार नक्की झालाय.
आणि यावेळी देखील अजून एक चांगला चेंडू, अगदी थोडासा खालवर राहतोय चेंडू, उसळी घेत नाहीये. हा बॉल आहे का काय? वाईडच आहे ना. हा भूल गया ना. एक दोन तीन चार, दोन चेंडूचा खेळ शिल्लक. विकेटचा प्रयत्न केला, स्विंग अँड मिस. चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी. गोलंदाज रोहितकडे देखील खूप चांगले व्हेरिएशन्स आहेत. अगदी पहिल्या दोन चेंडूंचा विचार केला तर पहिले दोन चेंडू स्लोअर वन पद्धतीचे हाताळले, फिंगर्स रोल केले आणि त्यानंतर वेगेवरती स्वार झालेत. लास्ट बॉल, यावेळी देखील अगदी यष्ट्यांवरती अटॅक करण्याचा प्रयत्न, उसळी अतिरिक्त मिळाली, सामना जिंकलाय पिंपलवाडी संघाने जिंकलाय पहिला सामना.